नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन काल मोदी आणि शहांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा निर्णय घ्यावा, आम्ही कुठल्याही प्रकारे आमच्याकडून आडकाठी होणार नाही, अशा प्रकारची घोषणा केल्यानंतर आता मुख्यमंत्री पदाच्या निवडीला मोठ्या प्रमाणामध्ये हालचाली सुरू झाल्या आहेत. आपण लढणारा माणूस आहे, रडणारा नाही, त्यामुळे आपण कदरू नाही, कुठली गोष्ट एखादी ताणून धरणार नाही, असं देखील एकनाथ शिंदे यांनी या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलं. अतिशय प्रसन्नपणे श्री एकनाथ शिंदे हे पत्रकार परिषदेला सामोरं गेले. 2 दिवस एकनाथ शिंदे हे कुणाशीही बोलत नव्हते, त्यामुळे ते नाराज असल्याच्या बातम्या मीडियामध्ये पसरल्या होत्या. मात्र या 2 दिवसांच्या कालावधीमध्ये आपण आपल्या कार्यकर्त्यांच्या आणि नेत्यांच्या सतत संपर्कात होतो, विचारविनिमय सुरू होता, असं देखील या निमित्ताने श्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या देखील आपण संपर्कात होतो, त्यांना फोन करून आपण या गोष्टींची कल्पना दिली असल्याचं श्री एकनाथ शिंदे यांनी या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलं. मुख्यमंत्र्यांच्या पत्रकार परिषदेनंतर आता पाणी वाहतं झालं आहे आणि ताबडतोब चंद्रशेखर बावनकुळे, जे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहेत, त्यांनी पत्रकार परिषद घेऊन एकनाथ शिंदे यांचं कौतुक केलं. एकनाथ शिंदे यांनी जी भूमिका घेतली आहे ती अतिशय उत्तम भूमिका आहे, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुती ही अतिशय ताकदीने जनतेच्या समोर जाईल. अतिशय उत्तम अशा प्रकारचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे, असं देखील यावेळी श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलं. त्याच पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांनी देखील या निमित्ताने पत्रकारांशी बोलताना एकनाथ शिंदे यांच्या भूमिकेचं स्वागत केलं. दरम्यान आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण या संदर्भात मोठ्या प्रमाणामध्ये चर्चांना उधाण यायला लागलेलं आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी आता देवेंद्र फडणवीस यांचा मार्ग मोकळा झाल्याचं बोललं जात आहे. असं जरी असलं तरी अद्यापपर्यंत देवेंद्र फडणवीस यांचं नाव जाहीर केलं का जात नाही, असा सवाल आता विचारला जाऊ लागला आहे.
या संदर्भात अजितदादा पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांची गृहमंत्री अमित शहा यांच्यासमवेत दिल्लीमध्ये एक बैठक आज रात्री उशिरा होणार आहे. तत्पूर्वी भाजपच्या सगळ्या नेत्यांची बैठक अमित शहा यांनी लावली आहे. त्यानंतर ते महाराष्ट्रातल्या नेत्यांशी बोलणार आहे. दरम्यानच्या काळात त्यांनी भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस असलेल्या श्री विनोद तावडे यांच्याशी देखील चर्चा केली आहे. महाराष्ट्रामध्ये मराठेतर चेहरा मुख्यमंत्रीपदासाठी दिल्यास काय परिणाम होतील या संदर्भातली चाचपणी देखील अमित शहा यांनी विनोद तावडे यांच्याकडनं केली आहे. म्हणजे याचा अर्थ असा की अद्यापही देवेंद्र फडणवीस हे गॅसवर आहेत की काय, असा या सगळ्याचा अर्थ होतो.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
23 तारखेला निवडणुकीचे निकाल लागले आणि प्रचंड मोठं असं बहुमत त्यांना मिळालं. त्यानंतर 235 237पेक्षा जास्त जागा या महायुतीच्या आलेल्या आहेत. ताबडतोब या संदर्भात मुख्यमंत्रीपदाचा निर्णय होऊन सरकार अस्तित्वात येईल अशी कंडिशन होती. मात्र त्यानंतरही अद्यापपर्यंत महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ठरलेला नाही. याचा अर्थ असा आहे की पडद्याच्या मागे अनेक घडामोडी घडत आहेत. पडद्याच्या मागे खूप मोठ्या प्रमाणात चिंतन सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलन मोठ्या प्रमाणात झालं होतं आणि त्यानंतर जर महाराष्ट्रामध्ये मराठा मुख्यमंत्री दिला नाही तर काय होईल अशा संदर्भात चर्चा सुरू असल्याची माहिती आहे. मात्र वस्तुतः महाराष्ट्रानेच देवेंद्र फडणवीस यांच्या पारड्यात भरभरून दान टाकत जवळपास 133पेक्षा जास्त जागा BJPला दिलेल्या आहेत. त्यामुळे आता BJPचे श्रेष्ठी नेमकं काय निर्णय घेतात याकडे लक्ष आहे. सध्या तरी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची देवेंद्र फडणवीस यांनीच मुख्यमंत्री व्हावं अशा प्रकारची जोरदार मागणी आहे. मात्र यापूर्वी दिल्ली आणि राजस्थानमध्ये अनपेक्षित चेहरे समोर करून भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने मोठ्या प्रमाणामध्ये धक्कातंत्र अवलंबलं आहे. ज्या मध्य प्रदेशमधनं जशीच्या तशी लाडकी बहीण योजना स्वीकारली गेली, त्या मध्य प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री शिवराजसिंग चौहान यांना मुख्यमंत्रीपद न देता दुसऱ्याच कोणाला तरी मुख्यमंत्रीपद दिलं गेलं. त्याचप्रमाणे ज्या वसुंधरा राजे यांच्या नेतृत्वाखाली राजस्थानची निवडणूक लढवली गेली त्यांना देखील मुख्यमंत्रीपद नाकारण्यात आलं. या सगळ्या पार्श्वभूमीमुळे आता महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होतात की BJPचे वरिष्ठ नेतृत्व आणखी काहीतरी धक्कातंत्र अवलंबतात याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. महाराष्ट्राच्या सत्ता स्थापनेमध्ये आणखी एक कंगोरा आहे आणि हा कंगोरा म्हणजे आता मुख्यमंत्रीपद नाकारल्यानंतर उपमुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदे स्वीकारणार का, हा एक प्रचंड मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. यापूर्वी पक्षश्रेष्ठींनी सांगितलं म्हणून एकनाथ शिंदे ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी मोठं मन दाखवत उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं. मात्र आता एकनाथ शिंदे ज्यांनी मुख्यमंत्री पदावरून प्रचंड मोठं काम केलं, म्हणजे असं म्हटलं जातं की 10 वर्षात जे काम उभं राहू शकतं ते 2.5 वर्षांच्या कालावधीमध्ये एकनाथ शिंदे यांनी उभं केलं. एवढा मोठा जनसंपर्क उभा केला, प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकप्रियता मिळवली. एक महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांपैकी एक सर्वाधिक लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांचं नाव घेता येईल. एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकप्रियता मुख्यमंत्री पदावरून मिळवल्यानंतर आता एकनाथ शिंदे हे खालती येतील आणि उपमुख्यमंत्रीपद स्वीकारतील का, असा प्रश्न देखील निर्माण झाला आहे. आणि जर एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपद स्वीकारणार नसतील तर कोण, असा सवाल देखील विचारला जात आहे. या संदर्भात एक थेरी अशी देखील पुढे आली की श्रीकांत शिंदे यांना उपमुख्यमंत्रीपद दिलं जाईल आणि स्वतः एकनाथ शिंदे हे महायुतीचे कन्व्हेनर म्हणून काम बघतील. मात्र अशा प्रकारच्या ॲडजस्टमेंटला भारतीय जनता पार्टी ही तयार होईल का, हे बघणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. कारण भारतीय जनता पार्टीच्या 133 जागा निवडून आलेल्या आहेत, तर शिंदेंच्या साधारणपणे 57 जागा निवडून आलेल्या आहेत. त्यामुळे कन्व्हेनर म्हणून शिंदे यांना स्वीकारण्यास भारतीय जनता पार्टी तयार होणार का, हे बघणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. अशा वेळेस अजितदादा यांनी सगळं आपलं दान जे आहे, आपलं सगळं जे मत आहे, हे देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीशी उभं केल्याने काही प्रमाणामध्ये आता एकनाथ शिंदे हे बॅकफूटवर जातात की काय, असा प्रश्न देखील निर्माण होऊ शकतो. मात्र नेमकी अतिशय लोकप्रियता मिळवलेल्या एकनाथ शिंदे यांची भूमिका या सरकारमध्ये काय असणार, हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कळवा सह्याद्री खारेगाव पारसिक नगर परिसरातील शिवसेनेचे लोकप्रिय स्थानिक माजी नगरसेवक उमेश पाटील यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात साजरा झाला. श्री उमेश पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस शिवसेना उपनेते दशरथ पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, विभाग प्रमुख श्याम पाटील, विजय शिंदे, माजी नगरसेवक मनोहर साळवी, मनोहर डोंबरे, प्रकाश बर्डे, पवन कदम, रवींद्र पाटील, दिनेश कांबळे, मालती पाटील, प्रमिला केनी, मिनल संखे, राधिका फाटक, साने गुरुजी वाचनालयाचे अध्यक्ष गजानन पवार, अपोलो जिमचे कमलाकर पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष प्रकाश पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी समाजसेवक श्री राकेश पाटील, रचना पाटील, जयदीप पाटील, सुनील गौरी तसंच पारसिक नगर, सह्याद्री सोसायटी, खारेगाव परिसरातील सोसायट्यांचे अध्यक्ष, सेक्रेटरी आणि पदाधिकारी देखील उपस्थित होते. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर 16, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.